तर का म्हणता मग पुट्टो, ITI मध्ये जासाठी तयारी करत होतो, तेवढ्यामध्येच प्रणय आलं कंट्रोल सोडवायला जाऊन म्हणे. आणि मला थोडंसं काम होतं, तर चल म्हणलं जाऊन येऊन. मला MSEB मध्ये काम होतं, पण जाता जाता रस्त्यावरून MSEB बंद दिसली, तर आम्ही सीधे सीधेच चाललो न मग आता कंट्रोलकड. तर आलो न मग कंट्रोलमध्ये, नाही ते एकच माणूस येऊन आहे फक्त. आता प्रणयाचाच नंबर लागते. आम्हाला वाटलं कंट्रोलमध्ये बहुत गर्दी असन, नंबर लागतपर्यंत आम्ही दवाखान्यामध्ये जाऊन येऊन, कारण मला काल संध्याकाळी पायाले खिळा गडला, आता थोडंसं सुजतही आहे आणि दुखत पण बहुत आहे. जास्ती लोक नसल्यामुळे प्रणयाचा नंबर लागून गेला. आता प्रणया गहू तांदूळ घेत आहे, गहू तांदूळ सोडवतो न जातो न दवाखान्याकडे. कंट्रोल सोडवून तिथंच ठेवून दिलो न आलो न दवाखान्याकडे. आता पाहून इथं किती गर्दी आहे ना आपला नंबर कधी लागते का. तर झाली आपली ट्रीटमेंट घेऊन, जास्ती गर्दी नव्हती म्हणून आपला नंबर लवकरच लागून गेला. दोन दोन इंजेक्शन दिले, एक हाताले आणि एक कमरीले. कमरीले म्हणजे खालीच थोडासा हाय भाय दुखत आहे या गाडीवर बसाले पण. वापस कंट्रोलच्या ठिकाणावर आलो ना आपला कंट्रोल न्यासाठी. तर कंट्रोलच्या चुंगड्या पकडून चाललो ना मग आता गावाकड. तर आलो न प्रणयाच्या घरी, गहू तांदूळच्या चुंगड्या ठेवलो आणि साला व्हिडिओच्या चक्करमध्ये मी MSEB मध्ये जातच विसरलो. आता संध्याकाळी मम्मी किती न कोणत्या कोणत्या शिवा देते का, तर जाऊ द्या पोट्टो, भेटून मग आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.